नमस्ते, मी ज्योती पाटकर. मी हिंजवडी या ठिकाणी आलेली आहे पुण्यामध्ये. तर आपण ह्या बाळाला एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्याला काय फरक पडलाय आपण हे त्याच्याच तोंडून ऐकू. नमस्ते मॅडम, नाव सांगा तुमचं.
कोमल.
कोमल.
दलित हिरे.
कोमल आडनाव काय आहे?
हिरे.
कोमल हिरे आडनाव आहे त्यांचं. तर ह्या बाळाला कशासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं तुम्ही?
ते चालत नाही, बोलत नाही.
चालत नव्हता, बोलत नव्हता. आता त्याला काय वाटतंय, कसा रिझल्ट आलाय?
म्हणजे यांना आणखीन हे चालत नाही, मात्र अशी जवळ पाय घेते, दूध गीत घेते असं.
अच्छा, पहिलं तर जेवण करत नव्हता ना?
हा, तेवढं जेवण नाही करत गेलं.
अच्छा, तर बघा मित्रांनो, ह्या बाळाला झोपून होता, जेवणही करत नव्हता, दूध पण पित नव्हता, त्याचे हातपाय सरळ झाले तर वाकत पण नव्हते. आता पूर्णपणे त्याचे हातपाय वगैरे असे वाकायला लागलेले आहेत आणि जेवण पण करायला लागलेलं आहे. दूध वगैरे पूर्णपणे व्यवस्थित आहार घ्यायला लागला आहे. त्याला झोप वगैरे छान येते. तर तो त्या बाळाला पूर्णपणे 100% रिझल्ट यावा त्यासाठी त्याच्या मम्मीने आम्हाला परत बोलवलं. आता एक महिना झालाय, कंपल्सरी मॅडम तुम्ही पुढचा कोर्स करणार आहे ना?
हो.
ओके. तर बघा, हे घरोघरी सर्वांनी घेतलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मॅडम, लोकांनी हे घेतलं पाहिजे की नाही?
हा, घेतलं पाहिजे. तर आता कोणाचे बी मुलं सगळ्याचे चांगली झाली पाहिजे.
बघा, त्यांना असं वाटतंय की माझ्या बाळाला एवढा छान रिझल्ट आलाय, तर कुणालाही कुणाच्याही घरोघरी असं प्रॉब्लेम असेल, असू किंवा नसू, हे सर्वांनी घेतलंच पाहिजे. धन्यवाद.